श्रोते हो नमस्कार. मी चंद्रकांत पागे, मिशन ऑनलाईन काउन्सिलिंगचा चीफ काउन्सिलर. स्वगत या माझ्या विचारमंथनामध्ये आपलं सहर्ष स्वागत. आजचा विषय आहे स्वस्ताई महागाई वर्सेस कमाई. बऱ्याच जणांच्या घरात आजी आजोबा पूर्वी आमच्या वेळी किती स्वस्ताई होती, आता महागाई किती भयानक वाढली आहे, हे वाक्य बऱ्याचदा उच्चारतात. पण ते विधान त्यावेळचा आणि आत्ताचा फक्त खर्च विचारात घेऊन केलेलं असतं, कमाई विचारात घेऊन नव्हे. मध्यंतरी सरकारी खात्यातल्या ड्रायव्हर्सच्या ग्रुपमध्ये चाललेली चर्चा ऐकली. विषय हाच, पूर्वी स्वस्ताई होती, आता महागाई आहे. पूर्वी सोनं किती रुपये तोळा होतं आणि आता किती रुपये तोळा आहे वगैरे वगैरे. त्यातल्या एकानं अचानक एकदम वेगळा पवित्रा घेतला. तो म्हणाला, तसं काय नाही रे, आपल्यासाठी महागाई कायमच आहे, पूर्वी सुद्धा होती, आता पण आहेच. यावर बाकीच्यांनी लगेच ओरडून विचारलं, आपल्यासाठी महागाई होती आणि बाकीच्यांसाठी नव्हती, ते कसं काय रे? तर तो म्हणाला, अरे महागाईची झळ मध्यमवर्गीयांना लागते, श्रीमंतांना काय फरक पडतो, त्यांना सगळं सारखंच असतं की. पण आपल्या बाबतीत बोलायचं झालं तर पूर्वी स्वस्ताई होती म्हणता, मला सांगा, पूर्वी सोन्याचा भाव कमी होता तेव्हा वडिलांना पगार किती रुपये असायचा? सर्वसाधारणपणे पगारा एवढाच सोन्याचा भाव असायचा. आजही तसंच आहे. आपल्या पगारावरूनच घाला की गणित, म्हणजे लगेच समजतंय. श्रोते हो, मला असं वाटतं की महागाई आहे असं जेव्हा आपण सांगतो तेव्हा अप्रत्यक्षरित्या आपण माझी कमाई पुरेशी नाही आहे असंच सांगत असतो. मग त्यापेक्षा कमाई वाढवण्यासाठी काही ठोस निर्णय घेऊन विधायक पाऊल उचललं तर?